औरंगाबाद.
वसई विरार महानगरपालिकेमधून त्रेपन्न गावं वगळावी या मागणीसाठी वसई जन आंदोलन समितीचे प्रणेते आणि आमदार विवेक पंडित यांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. वसईच्या तहसील कार्यालयासमोर हे उपोषण सुरू झालंय. जुलै दोन हजार नऊ मध्ये सरकारनं वसई विरार महानगरपालिका स्थापन केली. या महानगरपालिकेमधून वसई विरार सोबत त्रेपन्न गावं वगळावीत अशी मागणी करण्यात आली होती.
त्यावेळी ही वसई जन आंदोलन समितीनं आंदोलन केलं होतं. त्यानंतर ही गावं महापालिकेतून वगळण्यात येतील असं आश्वासन सरकारनं दिलं होतं, पण ते पूर्ण केलं नाही. म्हणूनच हे आंदोलन पुन्हा एकदा तीव्र करण्यात आलंय.
आणि या बातम्यांनंतर एक ब्रेक घेऊया, पण ब्रेक नंतर बघूया.
जिन्हें जिन्हें ये अवार्ड मिला है वो आ, सिर्फ मेरे ही नहीं मगर सारे देश के बड़े हीरोज हैं और, और वो लिस्ट कौन नहीं ज्वाइन करना चाहेगा, सभी चाहते हैं, मगर मुझे इस बारे में ज़्यादा सोचना नहीं, मुझे खेलना है.
ब्रेक नंतर ऐकूया भारतरत्न पुरस्काराबद्दल सचिन तेंडुलकर काय म्हणतोय.